हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर आज मी अपलोड करत आहे रांगोळीचा व्हिडिओ. आणि माझा पहिला एक रांगोळीचा चॅनल पण होता, पण मी तो कंटिन्यू केला नाही. त्यामुळे मी आता रांगोळी दुसरा चॅनल काढलेला आहे, त्याच्यावर आता हे रांगोळी टाकत आहे. हे रांगोळी आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी काढलेली. तुम्ही म्हणता लक्ष्मीपूजनच्या दिवसाचे अजून व्हिडिओ किंवा दिवाळीतले व्हिडिओ अजून अपलोड करायचे राहिलेले आहेत, तर हो, अपलोड करायचे राहिलेले आहेत. लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी आम्ही गावी गेलो होतो, पण बरेच व्हिडिओ काढले आणि माझे अपलोड करायचे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे मी आता एक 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 व्हिडिओ अपलोड करत आहे. गावाकडे गेलो तिकडं पण 2-3 व्हिडिओ काढलेले आहेत आणि गावाकडचे 2-3 व्हिडिओ आणि इथले पण 2-4 व्हिडिओ आहेत अजून. म्हणजेच हा रांगोळीचा व्हिडिओ आणि शिवांशला अभ्यंग स्नानांचा व्हिडिओ आणि दिवाळीचे डेकोरेशन केलं होतं त्याचा व्हिडिओ. लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी ही रांगोळी काढली आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजा कशी मांडली होती तो व्हिडिओ, असं बरेच व्हिडिओ मला अपलोड करायचे राहिले आहेत. कारण का माझं खूप फिरण्यात आलेलं आहे. आळंदीची यात्रा आली होती, त्यामुळे मी 5-6 दिवस तिकडंच होते, मला अपलोड करण्यात झालेलं नाही. आणि मध्येच आळंदीचे व्हिडिओ जर काढून काही काही मी अपलोड केले होते आणि हे दिवाळीचे पाठीमागे राहिले होते, त्याच्यामुळे मी आता एक एक व्हिडिओ अपलोड करत आहे. तर तुम्ही बघू शकता मी रांगोळी कशी काढलेली आहे. तर अशी मी म्हणजे असं जे ड्रॉइंग काढलेलं आहे, आता मी रांगोळीचं हे ड्रॉइंग काढलं आहे. तुम्हीही तसं रांगोळी काढायच्या अगोदर जर तुम्हाला आकार जमत नसेल तर तुम्ही ड्रॉइंग काढू शकता, खडूने वगैरे किंवा पेन्सिल पेनने काढू शकता. मी तसं काढत नाही ड्रॉइंग, पण मी आज ह्यासाठी काढलेलं आहे की रांगोळी माझी खूप मोठी आलेली आहे, जाड आलेली आहे, जी आलेली आहे तर ती मी सोडताना खूप पसरून सुटत आहे, त्याच्यामुळं खूप जागा घेऊन असं सुटत आहे, त्याच्यामुळे मी ड्रॉइंग काढलं आहे आणि त्या ड्रॉइंगमध्ये ते कलर भरत आहे. तर तुम्हाला ही रांगोळी किंवा हे ड्रॉइंग कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. आणि मी ह्याच्यात सुंदर असे कलर भरत आहे. घरातले सगळे कामं आवरून झालेले आहेत. काय ते पूजेचं सामान वगैरे काढून झालेलं आहे. आणि मी आज काही ऑफिसला गेलेले नाही पूजा करायला. आज सगळे ऑफिसमधलेच मुलं ऑफिसची पूजा करणार आहेत. मला वेळ नसल्यामुळे मी आज जात नाही, कारण आज पूर्ण दिवस आजचा दिवस पूर्ण बिझी आहे. घरातली सगळी कामं आवरून सगळं साफसफाई करून मी पूजेचं सामान वगैरे गोळा केलेलं आहे. आणि आता दुपारची वेळ आहे, आता तरीही अंधार दिसतोय, तुम्ही बघू शकता गॅलरीत थोडासा अंधार असतो आणि ते संध्याकाळी 5-6च्या नंतर लाईट लावतात, त्याच्यामुळं मला उजेड रांगोळी अशी दिसत आहे. आणि तुम्ही बघू शकता. तर मी सगळी घरातली कामं आवरून आणि पूजेचं सामान काढून घेतलं आहे आणि दुपारी लागलेले आहे रांगोळी काढायला. दुपारी याकरिता लागलेलं आहे कारण रांगोळीला खूप वेळ जातो कलर वगैरे भरायला, त्याच्यामुळे मी लवकर जे मोठे मोठे कामं आहेत, जास्त वेळाचे कामं आहेत ते अगोदर करून घेते. म्हणजे संध्याकाळी पूजा वगैरे करायला किंवा बाकीची कामं करायला टाईम भेटून जातो. डेकोरेशनचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, माझ्या दिवाळीच्या डेकोरेशनचा आणि पूजेचा पण अपलोड करणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट शेअर करा. आणि तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि तरी मी आत्ता सध्याला बाहेरचं डेकोरेशन दाखवत आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघू शकता माझी रांगोळी आणि दिवे वगैरे लावलेले कसं दिसत आहे ते सांगा. ही आहे संध्याकाळचा व्हिडिओ आणि संध्याकाळी मी लाईटिंग वगैरे आल्यावर व्हिडिओ काढलेला होता. हा दिवे वगैरे लावलेले होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून सांगा. धन्यवाद.